नमस्कार, बातमी आहे नगरसूलच्या वडाचा मळा येथून. वडाचा मळा परिसरात पुन्हा घरफोडीचा प्रयत्न. महिनाभरापूर्वीच शेख वस्ती परिसरात बालम शेख यांच्या घरी घरफोडी करून लाखोंचा ऐवज चोरी झाल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा सोमवार दिनांक 26 मेच्या रात्रीस वडाचा मळा येथील संतोष मारुती पैठणकर यांच्या घराला मध्यरात्री पाठीमागच्या भिंतीला भगदाड पाडून चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला. मात्र कुत्र्यांना चाहूल लागताच कुत्रे भुंकल्याने चोरट्यांनी चोरीचा केलेला प्रयत्न फसला व चोरट्यांनी तेथून पोबारा केला. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
पहिल्यांदा सुरुवात तळ्याच्या पलीकडून ते आले वावरातून आणि नंतर ते डायरेक्ट इकडे आले. इकडे हे कोरत असताना कुत्रे भुंकले. कुत्रे भुंकल्यामुळे त्यांनी दगड त्यांना कुत्र्याला मारला. तर आम्ही त्यावेळेस आवाज आल्यामुळे जागी झालो आणि नंतर मग ते हल्ला झाल्यानंतर पळून गेले.